भगवान बुद्धांचं शेवटचं भोजन का हे खरंच डुकराचं मांस होतं? खूप सारे मेसेजेस, खूप सारे व्हिडिओज आपण यूट्यूबला बघतो, कोणीतरी येऊन त्याच्यावरती भाष्य करत असतं, असं होतं तसं होतं. काही दिवसांआधीच एक वारकऱ्यांचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक कीर्तनकार म्हणतायत की बुद्ध तर डुकराचं मांस खायचेत. आत्ताच काही दिवसांपहिले आपण सुद्धा बघितलं असेल. का खरंच असं आहे का? याच्यामध्ये काही भेसळ आहे का? लोकांनी कुठल्या शब्दाचा अर्थ चुकीच्या अर्थाने घेतला आहेत का? हे आपण आज व्हिडिओमध्ये बघूया. खरं काय आहे हे आपण आज व्हिडिओमध्ये बघण्याचा प्रयत्न करूया. कशा प्रकारे महापरिनिब्बाण सुत्तामध्ये कुठला शब्द आलेला आहे, बुद्धांनी काय खाल्लं, किती लोकांनी खाल्लं आणि खरंच ते खाऊन बुद्धांना त्रास झाला का, का बुद्ध त्याच्याचमुळे वारलेत असं सुद्धा आहे का? बुद्धांना माहिती होतं हे ते मांस आहे का दुसरा कुठला पदार्थ आहे? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आज आपण या व्हिडिओमधनं घेण्याचा प्रयत्न करू. काय होतं, आपण अभ्यास करत नाही, पुस्तकं वाचत नाही आणि पुस्तकं वाचली तरी प्रॉपर व्यक्तींचे प्रॉपर सोर्समधून वापरत नाही, म्हणून अशा प्रकारचे प्रश्न समाजामध्ये कायमस्वरूपी असतात. आणि याचाच फायदा इतर खूप सारे लोक, इतर खूप सारे षडयंत्री लोक किंवा नाव खराब करण्यासाठी नेहमी जे पुढाकार घेत असतात असे लोक याचा फायदा उचलत असतात आणि समाजामध्ये एक संभ्रम निर्माण करत असतात आणि तोच कालांतराने मग इतिहासाचं एक रूप घेत जातं. बरोबर? आज 90% लोकांना असं माहिती असेल की हो, बुद्धांनी तर डुकराचं मांस खाल्लं आणि म्हणून ते वारलेत आणि म्हणून त्यांना त्रास झाला आणि नंतर ते वारलेत म्हणून. बरोबर? असंच आहे ना? असं पण तुम्ही ऐकलं असेल, तुमच्यापैकी 90-95% लोकांनी असंच ऐकलं असेल, बरोबर? पण असं नाही आहे. आज आपण महापरिनिब्बाण सुत्ताचा रेफरन्स बघूया, त्या शब्दाचा अर्थ बघूया आणि लोक का कन्फ्यूज झाले ते सुद्धा आपण बघूया. इतिहासकारांनी, पालीच्या अभ्यासकांनी, पालीचे स्कॉलर्स आहे जे भारतातले आणि भारताबाहेरील गोरे लोक जे वेस्टर्न स्कॉलर्स आहेत त्यांनी याच्यावरती अभ्यास केलेला आहे, आपली मतं मांडलेली आहे. इतपत की अठ्ठकथामध्ये सुद्धा याचं आपल्याला खूप चांगल्या प्रकारे वर्णन मिळतं. ठीक आहे, पालीच्या दृष्टिकोनातून आपण याला बघूया. खूप लोकांनी याच्यावरती खूप प्रोपोगंडा केलेला आहे, खूप षडयंत्र केलेलं आहे, नाव खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे एका शब्दाचा चुकीचा अर्थ घेऊन आणि एका व्यक्तीला दुसऱ्याच व्यक्तीसोबत कनेक्ट केल्यानंतर असा हा अर्थाचा अनर्थ झाला आहे, संभ्रम झालेला आहे. नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. मी धर्मपाल साळुंके परत एकदा आपल्या धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज दिनांक 21 पासून आमचा पाली भाषेचा कोर्स सुरू होत आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच याला जॉईन करा. इथं साईडला तुम्हाला याची माहिती मिळत असेल. महापरिनिब्बाण सुत्त दीघनिकायमधलं मोठ्या सुत्तांपैकी एक सुत्त आहे महापरिनिब्बाण सुत्त. आता या महापरिनिब्बाण सुत्तामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत कथा सांगितली गेली की कशा प्रकारे बुद्धांचा शेवटचा काळ आलेला असतो आणि बुद्ध 3 महिन्याआधीच सांगतात की हो, इथे इथे मी आता परिनिब्बाणाला जाईल. 3 महिन्याआधीच.
जर एखादा व्यक्ती 3 महिने आधीच सांगतोय की इथे इथे मी असं वारणार आहे, इथे इथे मी असं परिनिब्बाणाला जाणार आहे, तर कसं काय ते शेवटचं भोजन त्यांचं मरण्याचं कारण बनू शकतं? सगळ्यात मोठा प्रश्न. बुद्धांनी भाकीत केलं, बुद्धांनी सांगितलं की ह्या ह्या पौर्णिमेला मी परिनिब्बाणाला जाईल. बनते आनंद समोर असतात. जेव्हा महापरिनिब्बाण सुत्त फार मोठं आहे, डिटेलमध्ये आपण जमलं तर कधीतरी घेऊया, ठीक आहे. तिथे तुम्ही नक्की वाचा, हे नक्की वाचा, हातामध्ये पुस्तकं घ्या. बुद्धांनी 3 महिन्या आधीच सांगितलं की ह्या ह्या दिवशी ह्या ह्या पौर्णिमेला मी अशा अशा ठिकाणी मी आपण आता हे परिनिब्बाणाला मी जाणार आहे. मग का चुंदाचं ते शेवटचं भोजन होतं, आता तो चुंद की तो दुसरा चुंद आहे की किती चुंद आहे ते आपण बघू. ओके, त्या व्यक्तीचं नाव होतं, पुढे आपण बघू. त्याचं भोजन केल्यानंतरच बुद्धांना त्रास झाल्याने बुद्ध वारले असं लोक म्हणतात, बरोबर? कारण की ते डुकराचं मांस होतं वगैरे वगैरे असं, आणि मग बुद्धांना ते पचलं नाही, बुद्धांना त्रास झाला आणि मग बुद्ध वारलेत, त्या त्रासामुळे वारलेत असं नाहीये. बुद्धांनी 3 महिन्या आधीच भाकीत केलेलं होतं. महापरिनिब्बाण सुत्त खूप मोठं आहे, त्याच्यापैकी हा आपण एक पाठ घेतोय कसं बुद्धांना ते भोजन दिलं गेलेलं होतं ते आता आपण बघूया. सगळ्यात मोठा मुद्दा, बुद्धांनी 3 महिन्याआधी सांगितलं गेलेलं आहे, ठीक आहे. आता बुद्धांनी काय खाल्लं ते बघू, बुद्धा त्या शब्दाचा अर्थ काय आहे तो आपण बघू. मग लोक त्या शब्दाला कसे कन्फ्यूज झाले किंवा काही षडयंत्र करून त्याच्यामध्ये एखादा शब्द ऍड करून त्याचा अर्थ बदलवून टाकला आणि ज्या व्यक्तीने दिला त्याच नावाचा व्यक्ती अजून एक असा व्यक्ती होता जो भलतंच काम करायचा, त्याच्यामध्ये लोकांनी खूप मोठं कन्फ्युजन क्रिएट केलेलं आहे. ते आज आपण इथे बघण्याचा प्रयत्न करू आणि याला अर्थ पूर्ण बघूया आणि तुम्हाला याचं उत्तर सापडेलच. सगळ्यात पहिले सगळ्यात महत्त्वाचं, बुद्धांनी 3 महिन्या आधीच भाकीत केलेलं होतं की ह्या ह्या पौर्णिमेला मी परिनिब्बाणाला जाईल. मग बुद्धांचं शेवटचं भोजन, बुद्धांना त्रास होईल आणि बुद्ध त्या त्रासामुळे मरतील, जातील, परिनिब्बाणाला जातील, असं कुठलाच इथे अर्थ बनत नाही. बुद्धांना माहिती होतं या दिवशी असं असं होणार आहे, बरोबर? पहिली गोष्ट. आता आपण सुत्त बघूया. आता हे महापरिनिब्बाण सुत्तामधलं जिथे बघा नाव बघा काय आहे, चुंदो कुमार पुत्तो. कुमार, चुंद हा लोहार असतो, कुमार. आता बघा, कुमारपुत्तो तस्स रत्या अचेन सके निवेसने पणितं खादनीयं भोजनीयं पटिया दापेत्वा पटिया दापेत्वा पहुतंच सुकर मद्दवंग. हा शब्द खूप कन्फ्युजिंग आहे, बघा पुढे. भगवतो कालं आरोचा पेसी. काय होतं, त्याला बुद्ध दिसतात, कालांतराने तो बुद्धांना भोजनासाठी आमंत्रण देतो, बुद्ध येतात आणि आता त्याने स्वयंपाक केलेला आहे, त्याने ही वस्तू बनवलेली आहे सुकर मद्धव. हा काय आपण पुढे बघू. सुकर शब्द आलाय म्हणून लोकांनी डायरेक्ट त्याला डुकराशी कनेक्ट केलेला आहे, पण पुढे एक शब्द आहे तो आपण पुढे बघू, ठीक आहे. त्याला एक पुढे शब्द लागलेला आहे. मग त्याने भोजन बनवलं, त्याने बुद्धांना आणि भिक्षू संघाला सांगितलं, कालो भंते ती, की भंतेजी आता जेवणाची वेळ झालेली आहे, स्वयंपाक तयार झालेला आहे, आपण यावं. मग अथको भगवा पुब्बण्ण समयं निवासेत्वा पत्तचीवरंग आदाय सद्धेंग भिक्खू संघेन येन चुंदस्स कुमारपुत्तेस्य निवसनं तेन उपसक्तमी. सकाळी मग त्याने सांगितलं की आता जेवण झालेलं आहे, तयार आहेत. भगवान बुद्ध पात्रचीवर घेऊन इतर सगळ्या भिक्षू संघासोबत आता त्याच्या घरी गेलेत. उपसंकमित्वा पय्यते आसने निसिती, आणि जिथे त्याच्या घरी गेल्यानंतर ज्या ठिकाणी आसन ठेवलेलं असतं त्या ठिकाणी बसतात. निसज्ज खो भगवा चुंदन कुमारपुत्तंग आमंतेसे. आता मी जे काही सांगत आहे ना ते नीट ऐका. बुद्ध बघा काय म्हणतात. बुद्ध लोकोत्तर आहे, बुद्ध सर्वज्ञ आहे, सब्बयू आहे. बुद्ध काय म्हणतात बघा, नीट बघा बुद्ध काय म्हणतात. यंग ते चुंदंग सुकर मद्दवंग पटियंतंग, जे काही तू सुकर मद्यव बनवलेलं आहे ना, तेन मंग परिविसे, तेन मंग परिविस, ते तू फक्त मलाच वाढ. नीट बघा. यंग पन यंग, जे काही दुसरं आहे, खादनीयंग भोजनीयंग पटियंतंग, जे काही खाण्यासारखं पिण्यासारखं आहे ते तू सगळं ते न भिक्खू संघं परिविसाती. जे तू सुकर मद्दवंग बनवलेलं आहे ते फक्त मलाच दे, आणि इतर जे काही आहे पन अय्यंग पनयंग, जे इतर काही आहे ते तू भिक्षू संघाला दे. बुद्ध असं का म्हटलं याचा तुम्ही विचार करा. ठीक आहे. हे जर डुकराचा मांस असलं असतं, बुद्ध म्हटलं असतं नाही नाही तू फक्त मलाच दे बरं का, आणि बाकी त्यांना तू हे दुसरं काहीतरी वाढ. असं असं बुद्धाने कधीच नाही केलं की हे फक्त तू मलाच वाढ आणि इतरांना तू दुसरं काहीतरी दे. हा, नीट बघा, अर्थ बघा पुढे काय कसं आहे. आणि मग चुंदाने तेच केलं, जे सुकर मध्ये बनवलेलं होतं ते फक्त बुद्धांना दिलं आणि इतर जे काही दुसरे पदार्थ बनवलेले होते ते भिक्षू संघाला दिले. का दिले ते पण बघा पुढे मी सांगतोय, नीट ऐका. मग बुद्ध आता काय केलं, बुद्धांना वाढलं ते सुकर मद्दवांग आणि इतर ज्या गोष्टी बनवल्या होत्या ते आता भिक्षू संघाला वाढल्यात. बुद्ध काय म्हणतात चुंदाला, यंग ते चुंदंग सुकर मद्दवंग अवसिठ्ठंग. चुंदा, जे काही आता ते भोजन ते सुकर मद्दवंग वाचलेलं आहे ना, तंग सभ्ये निखणाही, ते बाकीचं तू सगळं फेकून दे. कसं कसं, नाहतंग चुंदंग पस्सामी सदेवके लोके समारके स ब्रह्मके सस्समण ब्राह्मणीय पजाय देव मनुष्याय यस्स तंग परिभुत्तंग सम्मा परिणामं गच्छय अन्यत्र तथा गच्छति. बुद्ध म्हणतात की मी ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये, पूर्ण लोकामध्ये असं कोणालाच बघत नाही की जे तथागतांचं भोजन पचवू शकतात.
ठीक आहे, असा अर्थ आहे याचा. कुठलाच व्यक्ती, कुठला माणूस, कुठला श्रमण ब्राह्मण, कुठला देव, कुठला ब्रह्मा या भोजनाला पचवू शकत नाही जे बुद्धांसाठी बनवलं गेलेलं आहे, असं या ठिकाणी म्हणतात. आणि मग चुंद तसंच करतो, बरोबर. काय होतं मग आता, चुंद ते फेकून येतो, मग बुद्धांचं आणि भिक्षू संघाचं भोजन होतं, मग बुद्ध त्याला धम्म सांगतात. ठीक आहे, मग भोजन झालेलं आहे, बुद्धांनी आता धम्म सांगितलेला आहे, साधुकार झालेला आहे. ठीक आहे, आता होतं काय, आता को भगवतो चुंदस्स कुमारपुत्तस्स कुमारपुत्तस्स भत्तंग भुत्ताविस्स खरो आभादो उपज्जी. काय झालं आता, बुद्धांनी जेवण केलं आणि बुद्धांना आता खूप त्रास होऊ लागला. आभादो खूप त्रास होऊ लागला. काय होते बघा, लोहित पखंदिका पभाळहा वेदना वत्तंती मरणंतिका, अतिशय मरणदायी त्यांना यातना होऊ लागल्या, पीडा होऊ लागल्या, वेदना होऊ लागल्यात आणि काय रक्तस्राव होऊ लागला, जुलाबासारखं होऊ लागलं, जुलाबातनं रक्त येऊ लागलं, अशा प्रकारे त्रास होऊ लागला का. ठीक आहे, मग ठीक आहे, मग बुद्ध पुढे भिक्षू संघाला सांगतात त्याला ठीक आहे आता आपण कुशीनाराकडे जाऊया. हा इतकासा एक मी छोटा पाठ महापरिनिब्बाण सुत्तामधनं काढला मित्रांनो. आणि इथे एका शब्दामध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे, ते आपण बघू. सगळ्यात आधी बुद्धांनी काय केलं, बुद्ध म्हटलेत की तू हे मलाच वाढ, इतरांना हे देऊ नको, बरोबर. जर ते मांस असलं असतं तर बुद्धांनी काय ते एकटंच खाल्लं असतं सगळ्यात पहिले, बरोबर. कसं होता, भिक्षूंचा एक नियम होता, पात्रात जे पडलं ते आपण स्वीकार करावं. आणि म्हणून याच्या आधी पण खूप साऱ्या अट्टकथांमध्ये आपल्याला हे दिसतं की कशा प्रकारे भिक्षूंच्या पात्रामध्ये मांस सुद्धा गेलेलं आहे. ठीक आहे, त्यांना दानामध्ये दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, कधी कोणी आजारी असेल तर भिक्षू संघाची परमिशन घेऊन सुद्धा मांस दिलं गेलेलं आहे. ठीक आहे, आता पात्रात जे पडलं ते खावं लागतं, पण इथे बुद्ध स्वतःहून म्हटलेत की जे तू बनवलं आहे ना ते फक्त मला दे आणि इतर गोष्टी भिक्षू संघाला दे. हे विचार करण्यासारखं आहे का? जर ते खूपच स्पेशल असलं असतं, खूपच स्वादिष्ट असलं असतं तर बुद्धांनी ते सगळ्यांना दिलं असतं, बरोबर. असा हावरटपणासारखं, मी सॉरी हा शब्द वापरतोय, हावरटपणासारखं नाही तू फक्त मलाच दे असं आहे का? नाही, असं नाही आहे. त्याच्या मागचं कारण आहे. आणि मग तिकडनं बुद्धांना त्रास सुरू होतोय, जो की भाकीतच होता. ठीक आहे, त्याच्यामुळेच बुद्ध वारले का त्या पिढामध्ये, असं नाहीये. असा त्रास बुद्धांना आधी सुद्धा झालेला आहे, कालांतराने सुद्धा झालेला आहे. आता हे जो शब्द आहे ना सुकर मद्दवंग, हा काय खरंच डुकराचं मांस आहे का? आपण बघूया. हा शब्द आहे सुकर मद्दवंग. सुकर मद्दवंग याचे काही उदाहरणं मी देईल पुढे.
सुकर शब्दाचा खरा खरा अर्थ होतो डुक्कर, एकदम बरोबर आहे. पण जेव्हा संधी समास होतो, जेव्हा दोन शब्द एकत्र येतात, त्याचा अर्थ हा अतिशय वेगळा असतो. आणि इथेच लोकांनी खूप मोठं कन्फ्युजन क्रिएट केलेलं आहे. त्याला अज्ञान म्हणूया, कळत किंवा न कळत, ठीक आहे. कसं सुकर मद्दवंग या शब्दाचा खराखुरा अर्थ होतो मशरूम, वाईल्ड मशरूम, जे जंगलामध्ये किंवा अशा एखाद्या ठिकाणी जिथे खूप साऱ्या प्राण्यांचा वास आहे, तिथे प्राणी विचरण करतात, त्यांच्या मलमूत्रामधून जे जमिनीमध्ये एकत्र होतं किंवा त्या पाण्यामध्ये, त्या मातीमध्ये असे हे मशरूम उगवतात, असं सुकर मध्यमंग. साधारणतः तिथे डुकरांचा वास असेल, प्राण्यांचा वास असेल, त्यांच्या शेणातनं, त्यांच्या घाणीमधनं जी पूर्ण आता जमिनीमध्ये पसरलेली आहे खाद्य म्हणून, आणि तिकडनं असं हे मशरूम, वाईल्ड जंगली मशरूम हे बनलेलं असेल आणि तेच चुंदाकडनं बनवलं गेलं. आता मशरूम खूप प्रकारचे असतात, त्याच्यामध्ये काही हे जंगली पण असतात, ते पचायला एकदम घातक असतात. मी चॅट जीपीटीला प्रश्न विचारलाय, त्याने उत्तर दिले, ते आपण पुढे बघूया कशा प्रकारे चॅट जीपीटी सांगतो की जर तुम्ही वाईल्ड मशरूम खाल्लं तर काय काय त्रास होऊ शकतात. चॅट जीपीटी आज सांगतोय ते 2300-2600 वर्षांपूर्वी कसं झालं आपण बघू. सुकर मद्दवंग हे मशरूम आहे मित्रांनो, नीट घ्या लक्षात, हे मशरूम आहे. आता लोकांनी माहिती काय केलं, सुकर मद्दवंगला माहिती काय केलं, सुकर मद्दवला त्याला सुकर मनसंग केलं. बघा हा जो सगळा धम्म आहे ना, हे जी गाथा आहे एवं मे सुतंग, कोण सांगतंय, कोण सांगतंय? आनंद भंते सांगतायत. मग आनंद भंते शब्दामध्ये घोळ नाही करू शकत. ते सुकर मनसंग बोलले असते, जर ते डुकराचं मांस असलं असतं तर ते सुकर मनसंग बोलले असते, बाबा डुकराचं मांस खाल्लं म्हणून. तिथे क्लिअर कट सांगितलं गेलेलं असतं सुकर मनसंग आहे, डुकराचं मांस आहे. पण नाही, ते सुकर मद्दवंग आहे, ते मशरूम आहे. लोकांनी इथेच घोळ केलेला आहे ट्रान्सलेशनमध्ये म्हणा, किंवा ज्यांनी ट्रान्सलेशन केलं त्यांनी कुठेच काही गडबड केलेली नाहीये, उलट त्यांनी असे अर्थ खाली दिलेले आहेत. पण काही षडयंत्री लोकांनी त्यांचं इंटेन्शन चुकीचं असेल, एक बदनामी करण्याचा प्रयत्न असेल, त्यांनी ह्या शब्दाचा वाक्यप्रचार केला, ह्या शब्दाला वापरलं आणि एका प्रकारे बदनामी करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही बुद्धांना मिटवू शकले नाही, तुम्ही बुद्धांचा धम्म मिटवू शकले नाहीत, मग काय बदनाम करायचं आणि मग त्यांना अवतार घोषित करायचं, बरोबर. जेव्हा तुम्ही कोणाला संपवू शकत नाही, मिटवू शकत नाही, हरवू शकत नाही, मग आपण त्याला आपला मित्र बनवून घ्यायचा, आपण त्याला आपलं जवळचं करायचं. अरे तू तर माझाच आहे, अरे तू तर माझाच अवतार आहे, अरे तुम्ही तर आमचेच अवतार आहेत, अशा प्रकारे झालेलं आहे मित्रांनो. याला नीट समजा. आणि हेच आहे, जर पुढे कोणी म्हणेल की जे तर बुद्धाने डुकराचं मांस खाल्लं होतं, त्याला तिथेच म्हणा नाही, सुकर मद्दव शब्द आहे, सुकर मंच शब्द नाहीये. ह्या खूप मोठा षडयंत्र आहे म्हणा किंवा चुकीच्या अर्थाने लोकांना घेतलेला आहे. याच्यानंतर तुम्ही लोकांना हे सुस्पष्टपणे सांगितलं गेलं पाहिजे.
तर आज सकाळी आता हा व्हिडिओ करण्याच्या आधी मी ChatGPTमध्ये हा प्रश्न टाकला. ठीक आहे, ChatGPT काय म्हणतोय बघा, खूप सारे प्रकारे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मग त्याने याचे काही उदाहरणं दिले, एकूण त्याने 5 उदाहरणं दिले. पाचवा आहे डेथ, डायरेक्ट मरण होऊ शकतं. चौथा आहे ॲलर्जिक रिॲक्शन होऊ शकतात, खूप चांगल्या प्रकारे खूप तुमच्या बॉडीवरती रॅशेस होऊ शकतात, स्वेलिंग होऊ शकते, सुजू शकतं वेगळे वेगळे. तिसरं दिलं आहे लिव्हर किंवा किडनी डॅमेजसुद्धा होऊ शकते, पुढे दिलेलं आहे. दुसरं आहे न्यूरोलॉजिकल सिम्पटम्स काहीतरी होऊ शकतात, बरोबर, तुम्हाला उलटी होऊ शकते, तुम्हाला काहीतरी सीझर होऊ शकतात, तुम्हाला काहीतरी डिझिनेस येऊ शकतं. पहिलं काय आहे, गॅस्ट्रो इंटेस्टायनल इश्यूज होऊ शकतात. कसं त्याच्यामध्ये वॉमिटिंग आहे, डायरिया आहे, बरोबर, क्रॅम्प्स आहे पोटामध्ये, अशा प्रकारे हे होऊ शकतं सगळं. जर आपण वाईल्ड मशरूम, जंगली मशरूम खाल्लं तर. तेच तर बुद्धांना झालं, ते तर निमित्त होतं, ते फक्त निमित्त होतं, ते खाणं फक्त निमित्त होतं. बुद्ध पुढे चुंदाला म्हणतात, चुंद तू वाईट वाटून घेऊ नको, तू तर श्रद्धेने हे भोजन दिलेलं आहे, हा जो मला त्रास होत आहे हे तर निमित्त आहे. बुद्धांनी चुंदाला सुद्धा मेत्ता दिली आहे, चुंदाला सुद्धा आशीर्वाद दिलेला आहे. आता गडबड माहिती कुठे झाली? चुंद नावामध्ये. का मी सांगतो. आता लोकांनी चुंद ह्या नावाला कन्फ्यूज झाले. एकाच नावाचे 2-3 व्यक्ती असू शकतात. बुद्धांच्या वेळेस पण होते, सुभद्र नाव होतं, तसं चुंद आहे, नंद आहे. <clears throat> आता आपण बघू की लोकांनी ह्या दोन नावाला, ह्या एका नावाचे दोन लोक होते, त्यांना कन्फ्यूज करून टाकलं. कसं मी सांगतो. धम्मपद अठ्ठकथा तुम्ही घ्या, यमकवग्गामध्ये चुंद सुकरिक वत्थू आहे. आता हा जो आहे हा काय करायचा माहिती आहे बघा. इद सोचती ती इमं धम्म देसनं सत्ता वेडुवन विहरंतो चुंद सुकरिकं नाम पुरिसं आरभ कतेसी. ही जी गाथा आहे, इद सोचती पेच सोचती, ही जी गाथा आहे ही चुंदाला सांगितली. हा चुंद दुसरा आहे, वेगळा चुंद आहे. कसा? आता तो काय करायचा, सोकीर पंचपन्नास वसाने, 50 वर्षापासून सुकरे वधित्वा, डुकरांना मारून खादंतो, खात असायचा आणि विकिणंतो, आणि त्याला विकायचा. अशाच प्रकारे जीविकं कप्पेसी, अशाच प्रकारे तो त्याचा उदरनिर्वाह करत असायचा. 50 वर्षांपर्यंत तो डुकरांना मारायचा, खायचा आणि त्यांना विकायचा. ही धम्मपद अट्टकथा तुम्ही बघा, आरामात वाचा. हा चुंद आहे जो डुकरांना मारायचा, म्हणजे डुकरांना पाळायचा, त्यांना मारायचा, त्यांना खायचा आणि त्यांना विकायचा. हा चुंद आहे, बरोबर. हा तर बुद्धांच्या परिनिर्वाणाच्या भरपूर आधी मेलेला असतो. जेव्हा तुम्ही हे धम्मपद अट्टकथा वाचाल तेव्हा तुम्हाला आयडिया येईल, हा तो चुंद आहे जो डुकराचा व्यवसाय करायचा.
आता जो चुंद शेवटी त्याने मशरूम दान दिलेला आहे सुकर मद्द, ठीक आहे, त्या अर्थावरती आपण परत येऊ. त्याने दान दिलं आहे तो चुंद वेगळा आहे. आता लोकांनी ह्या एकाच नावाच्या दोन व्यक्तींना कन्फ्यूज करून टाकलं, त्यांचे दोघांचे रोल पण कन्फ्यूज करून टाकले आणि तिथे तो योगायोगाने तो शब्द सुकर मद्दव आला, त्याला त्याने डुकराचं मांस या अर्थाने घेऊन टाकलं आणि एका प्रकारे असा प्रचार प्रसार भरपूर झालेला आहे. याच्यावर खूप स्कॉलर लोकांनी भरपूर पेपर केलेला आहे, आपलं मत दिलेलं आहे की ते डुकराचं मांस नाही आहे, ते मशरूम आहे, ते जंगली मशरूम आहे आणि म्हणून बुद्धांना त्रास झाला, म्हणून बुद्धांना रक्तस्राव झाला. पण याच्यामुळे बुद्ध वारलेत का? याच्यामुळे बुद्ध निब्बाणाला परिनिब्बाणाला गेलेत का? नाही. हे तर बुद्धांना माहितीच होतं की ह्या पौर्णिमेला असं असं होणार आहे आणि हे शेवटचं भोजन असणार आहे. ते फक्त निमित्त होतं, बरोबर. आणि बुद्धांना हा त्रास पहिल्यांदा झाला आहे का? नाही. याच्या आधी सुद्धा बुद्धांना त्रास झालेला आहे, बुद्धांना वातेचा त्रास झालेला आहे, बुद्धांना अजून छोटा मोठ्या कमरेचा त्रास होता. बुद्धांचं वय वर्ष 80 वर्ष होतं. 80 वर्षाच्या माणसाला तुम्ही इमॅजिन करा तरी ते बुद्ध होते, ठीक आहे. बुद्धांना याच्या आधी पण छोटे मोठे रोग झालेले आहेत, छोटा मोठा त्रास झालेला आहे आणि हे भोजन तर निमित्त होतं, पण बुद्धांचं परिनिब्बाण त्या दिवशी होणारच होतं आणि हे भोजन निमित्त होतं. आणि इतकं मोठं कन्फ्युजन हे इतक्या वर्षांपासून चालत आलेलं आहे. लोकांनी एकाच नावाच्या दोन व्यक्तींना कन्फ्यूज केलं. एक चुंद हा डुकराचा मांस विकत असे, पण हा चुंदाने तर मशरूम दान दिलं, लोकांनी ते डुक्कर इथे आणलं आणि इथे याने डुकराचं मांस दिलं. अशा प्रकारे एक खूपच मोठा षडयंत्र म्हणा किंवा चुकीच्या अर्थाने चुकीच्या माहितीने लोकांपर्यंत गोष्ट पोहोचवलेली आहे. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा तुम्ही आधी सुद्धा याला कुठे वाचले असेल, बघितलं असेल, तर आपलं काम आहे लोकांना सांगणं, बरोबर. पुस्तकं हातामध्ये घेणं आपलं काम आहे, याच्यावरती लोकांना सांगणं, लोकांना प्रबोधन करणं हे आपलं काम आहे. तुम्ही बघितलं असेल मशरूम अशाच ठिकाणी येतो जिथे प्राण्यांचा पण वास असेल, बरोबर, ठीक आहे. सुकर मद्दव, ज्या ठिकाणी डुकरांचा वास असेल, जंगली डुक्कर असेल, ते जंगली डुकरांना आवडायचं, ठीक आहे, ते खाऊन ते मद्द व्हायचे, अशा प्रकारे म्हणून सुकर मद्दव नाव आहे, ठीक आहे. हे त्या ठिकाणी उगवायचं हे मशरूम. तसं बांबूच्या ट्री जवळ जे मशरूम उगायचे त्याला वेलू मद्दव नाव आहे. तिथे गायींचा वास असायचा, ठीक आहे, तिथे जे मशरूम उगायचे त्याला गो मद्दव नाव आहे. तिथे बकऱ्यांचा वास असायचा, जिथे जे मशरूम उगायचे त्यांना अजो मद्दव असं नाव आहे. हे माहिती होतं का? असं आहे. आणि आजही नेपाळच्या ठिकाणी किंवा उत्तर भारताच्या त्या भागामध्ये, कृष्णनगरच्या भागामध्ये बरेच लोक आजही अशा प्रकारचं मशरूम सेवन करतात, खातात, असं आहे. हे आपल्याला माहिती नव्हतं आणि खरं तर वाचनामध्ये आलं नाहीये किंवा बघण्यामध्ये आलेलं नाहीये, म्हणून असे प्रश्न असतात आणि हे प्रश्न कायमस्वरूपी असतात. पण आज उत्तर मिळालेलं आहे, तुम्हाला याचा अर्थ मिळालेला आहे, बरोबर. सुकर मद्दव शब्द आहे, सुकर मंस शब्द नाहीये. मांस असलं तर मांसच म्हटलं असतं ना, सुकर मंसंग आहे, डुकराचं मांस आहे म्हणून, असा कुठला शब्द नाहीये. खूप मोठा भ्रम लोकांमध्ये उत्पन्न झालेला आहे. आजच्या या व्हिडिओ नंतर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे लोकांना हा मुद्दा समजावू शकतात, ठीक आहे.
हे जे मशरूम आहे खाण्याचे फायदे तर आहेच, पण त्याचबरोबर एखादा वाईल्ड किंवा जंगली मशरूम खाण्यात आला तर कशा प्रकारे त्रास होतो हे आपण ChatGPT आपल्याला सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा आता नेटवरती सर्च करू शकतात कशा प्रकारे एखादं जंगली तुम्ही हे मशरूम खाल्लं तर कसा त्रास होऊ शकतो हे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. अशा प्रकारे थोडासा शब्दांचा अर्थ वेगळा करून चुकीच्या अर्थाने हे गेलेलं आहे लोकांपर्यंत. एकाच नावाच्या दोन व्यक्तींचं कॅरेक्टरिस्टिक स्टोरीज एक्सचेंज झालेलं आहेत. आता हे मुद्दामून केलं गेलं का चुकीने झालं की काय हे त्या त्या लोकांना माहिती, पण बदनामी करण्याचं, धम्मामध्ये अधम्म आणण्याचं षडयंत्र तर आपल्याला काही नवीन नाही आहे. आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा इतर खूप साऱ्या ठिकाणी ह्या गोष्टी माहीत पडल्या असतील तर आपलं काम आहे लोकांना सांगणं आणि भविष्यामध्ये अशाच प्रकारे आपण खूप साऱ्या गोष्टींवरती, सुत्तांवरती अभ्यास करणार आहोत, शिकणार आहोत आणि अशाच प्रकारे पाली घरामध्ये जाईल, प्रत्येक घरामध्ये जाईल. आपण खूप चांगल्या प्रकारे पाली समजून घेऊ शकतो, खूप प्रकारे याचा अभ्यास करू शकतो आणि असे काही भ्रम जे लोकांमध्ये आहे त्याला संपवण्याचा प्रयत्न करून धम्मावर चालण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला जर पाली शिकायची असेल तर आम्ही आजपासून 21 तारखेपासून पालीचा हा सर्टिफिकेट कोर्स सुरू होत आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की जॉईन करा. वयाची, शिक्षणाची अट नाही आहे. पाली व्याकरण आपण याच्यामध्ये शिकणार आहोत, पालीचे खूप सारे महत्त्वाचे सूत्र शिकणार आहोत आणि यातून नक्कीच घराघरामध्ये पाली जाईल असा माझा हेतू आहे, असा माझा उद्देश आहे. माझ्याकडनं शिका किंवा कोणी इतर व्यक्तीकडनं शिका, पण आपल्या घरामध्ये पाली केली पाहिजे. ठीक आहे. आजचा हा व्हिडिओ थोडा माहितीपूर्ण होता, महत्त्वपूर्ण होता, तुम्हाला याचा फायदा झाला असेल असे मी अपेक्षा करतो. काही प्रश्न असतील तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, काही सांगा, मनोगत व्यक्त करा, यानेच आम्हाला प्रेरणा मिळते. अशाच प्रकारे चांगलं काम करण्याची, अभ्यासपूर्वक काम करण्याची एक प्रेरणा मिळते. आपण सगळे आलात, हा व्हिडिओ बघितला, यासाठी आपलं खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.